गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कोकाट्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगारखोर कोकाट्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगारखोर कोकाट्याचा राजीनामा झालाच पाहिजे. जुगारखोर कोकाट्याचा राजीनामा झालाच पाहिजे. या तटकरेचं करायचं काय? खाली मुंडक्यावर तटकरेचं करायचं काय? खाली मुंडक्यावर मागण्या आमच्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. माणिकराव तटकरे राजीनामा, माणिकराव तटकरे राजीनामा, माणिकराव कोकाट्याचा राजीनामा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
विजय घाडगे यांना Suraj Chavan यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. आज सुनील तटकरे निर्धार मेळाव्याच्या अनुषंगाने धाराशिव येथे आले आहेत. छावा संघटना धाराशिवमध्ये आक्रमक झाल्या सकाळपासून पाहतोय आपण. आज हे कार्यकर्ते गेटवरती यांना पोलिसांनी अडवलं आहे. कार्यकर्त्यांची काय भावना आपण जाणून घेऊयात. तुम्हाला गेटवरती अडवलंय, कशासाठी तुम्ही आले तिथे?
आम्ही काल जी लातूरमध्ये घटना घडली ती घटना म्हणजे विजय घाडगे पाटील, जे विजय घाडगे पाटील कोण सांगतो, ज्यांनी शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी व शेतकऱ्यांना हमी भाव भेटावा म्हणून 14 दिवस उपोषण करणारे हे शेतकऱ्याचे नेते विजय घाडगे पाटील काल सुनील तटकरे साहेबांना निवेदन द्यायला गेलते. ते निवेदनाचा विषय असा होता की आपण ज्याला प्रतिनिधित्व म्हणतो, जो आपला शेतकऱ्याचा नेता म्हणतो, जे कृषी मंत्री असतात ते विधानसभेमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यापेक्षा ते तो ऑनलाईन रमी खेळत होते. आज ऑनलाईन रमीमुळे अनेक संसार उद्ध्वस्त झालेत आणि ह्या अशा घटनात्मक पद भोगणाऱ्या माणसांना जर असं हे करत असेल तर चुकीचं आहे. म्हणून ह्याचं निवेदन देण्यासाठी विजय घाडगे पाटील तिथे गेलते. पण विजय घाडगे पाटील निवेदन देऊन येत असताना हा राष्ट्रवादीने अजित पवारांनी पाळलेला गुंड Suraj Chavan यांना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितला असेल, त्यांच्यावर खुर्च्या सुद्धा मारायला गेले नाहीत. मला तर असं वाटतं की त्यांना त्यांना जीव मारायचा होता. मग ते वाचले तर सुद्धा वाचले तर त्यांच्यावर प्राणघातक हल्ला ह्याच्यात जे 308 कलम आहे ते त्यांच्यावर लागावं आणि त्यांना त्वरित अटक करून त्यांना पक्षातनं हकलपट्टी करावी, ही अशी आमची मागणी आहे. त्याच्यासाठी आम्ही तटकरे साहेबांना भेटायला आलतो, पण मला वाटतं तटकरे साहेबांनी बहुतेक बळीनांगर हाणला असावा तुळजापूरमध्ये, त्यांना वेळ नाही आणि त्यांनी कार्यकर्त्याचा मेळावा त्यांना महत्वाचा वाटला, शेतकऱ्याचा प्रश्न महत्वाचा वाटला नाही. आज 1 रुपयाचा विमा आज 1500 रुपयावर नेलाय, 1100-1200 वर नेलाय. आज 21 दिवस झाला पावसाचा खंड आहे. ते पावसाचा खंड असताना सुद्धा कृषी मंत्री रमीमध्ये व्यस्त आहेत. शेतकऱ्या भावना कुणाला मांडायच्या? ज्या पक्षाचे हे शेतकरी संघ हे आहेत, कृषी मंत्री आहेत, त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब होते. म्हणून आम्ही आमच्या भावना त्यांच्यावर व्यक्त करण्यासाठी आम्ही तिथे गेलतो, पण त्यांनी आम्हाला डावलले. आम्ही जोपर्यंत ते आम्हाला भेटण्यात देत नाही तोपर्यंत आम्ही ह्यांना
शेतकऱ्यांना तटकरे साहेबांनी भेट दिली नाही, त्यांना डावलं शेतकऱ्यांचा आरोप आहे. तुम्ही आंदोलन करताय सकाळपासून, सकाळी तुम्ही बॅनर्स फाडले, पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं होतं.
अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पंजाब विजयकुमार घाडगे पाटील हे जेव्हा शेतकऱ्यासाठी प्रश्न घेऊन गेले होते तर त्यांचे निवेदन स्वीकारायला पाहिजे होतं रीतसर, तरी निवेदन का दिलं म्हणून जर मारत असतील तर ही महाराष्ट्रात अन्याय नाही का? कारण चळवळीतील कार्यकर्त्यांना असंच मारहाण होत आहे. प्रवीणदादा गायकवाड यांनाही काही मनोवृत्तीच्या लोकांनी त्यांनाही काळं फासलं आणि आज चळवळीतल्या या नेत्याला विजयकुमार घाडगे पाटला ही अमानुष मारहाण केली. मग चळवळ संपवायची आहे का महाराष्ट्र शासनाला, हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे नाहीत, सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडायचे नाहीत, तर कुणी शासनापर्यंत हा प्रश्न जाणार आहेत, कोण कसे हा हे विषय त्यांच्यापर्यंत कळणार आहेत?
कशामुळे होईल असं मग सगळ्यांनाच मारहाण होतोय?
हे कुठेतरी शासनाची दडपशाही आहे. आम्ही अखिल भारतीय छावा संघटना या गोष्टीचा आम्ही तीव्र तीव्र निषेध करतो. कारण महाराष्ट्रात चळवळीतून ज्या काही प्रॉब्लेम आहेत ते समजावून सांगण्याचा प्रयत्न ही चळवळीचे कार्यकर्ते करतात. कारण ह्या कार्यकर्त्यांना जर मारहाण होत असेल तर ही हुकुमशाहीच म्हणावं लागेल या महाराष्ट्रात. देवेंद्र फडणवीस साहेबांनी याकडे तत्काळ लक्ष घालावे आणि विधानसभेत ज्या काय रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा त्याचाही राजीनामा घ्यावा, यासाठी आम्ही आज इथं सुनील तटकरे साहेबांनी निवेदन द्यायला आलो.
तर तुम्ही आंदोलन करताय, पक्षभूत झाले मग तुम्ही, काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या भावना एकच आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी अनेक जे कार्यकर्ते आहेत, अनेक जे बच्चू कडू सारखे आहेत, विजय घाडगे पाटील आहेत, जे जेवढे बी कार्यकर्ते आहेत झटतात, त्या शेतकऱ्यांच्या जीवावर पिकवलं जातं. शेतकरी पिकवतात, मोलमजुरी असल्या उन्हात कामं करतात, हे एसीच्या गाडीत फिरतात. ह्यांना शेतकऱ्याकडे बघण्याची, अगर त्यांची शेतकऱ्याची व्यथा मांडायची त्यांच्याकडे तर त्यांना वेळ नाही. त्यांना फक्त रम्मी गेम मध्ये व्यस्त आहेत. जे जे काही तुमचे जे आहेत कोकाट्यांना एकच विनंती आहे आमची, सकाळपासून आम्ही इथं 9 वाजल्यापासून आहेत की त्यांची वाट बघतोय, त्यांना वेळ नाही. शेतकऱ्यांची तटकऱ्यांची वाट बघतोय, पण त्यांना वेळ नाही आमच्यापासून पोहोचण्याची. अगर आम्हाला शेतकऱ्यांना दोन शब्द बोलायची का, की आमचं एकच म्हणणं आहे, हा जो
तटकरेंना विरुद्ध तुम्हाला काय बोलायचं नेमकं?
तटकरे साहेबांना जे Suraj Chavan आहे, जो हिजडा आहे, तो त्यांना पक्षातून हकालपट्टी करावी आणि अटक करावी, त्याच्यावर गुन्हा नोंद करावा, कारण तो मोकाट गुंड सुटलेला आहे आणि असा कुणालाही मारहाण करल.
अटक करावी.
आज जी घाडगे पाटलांना केली, विजय घाडगे पाटलांना केली, जो शेतकरी पुत्र आहे त्याला मारहाण केली, उद्या प्रत्येक शेतकऱ्याला मोकाट सुटलेला हा कुत्रा जर पिसाळ्याला कुत्रा चावत जर हिंडला तर ह्या कुत्र्याचं करायचं काय? बंदोबस्त केला पाहिजे. आणि जर त्यांच्याच्यानं होत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही दाखवून देऊ छावा म्हणजे काय असतो आणि शेतकरी पुत्र काय असतो हे त्यांना दाखवून देऊ, अजित दादांना दाखवून देऊ आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना पण दाखवून देऊ की शेतकरी पुत्र हा काय काय करू शकतो.
सुनील तटकरेंनी Suraj चव्हाणांना या दौऱ्यातूनच वगळलंय कालपासून.
वगळले म्हणतात, हकालपट्टी केली पाहिजे, वगळून उपयोग नाही. तुम्ही असं जे हे जे लबाड लबाड जी सरकार आहे, हा लबाड सरकार जो हे गुंडांना पांघरून घालतंय, ही लबाड सरकार आहे. बोलतो एक, करतो एक, वागतो एक, शेतकऱ्यांच्या जीवावर खातो. अरे तुझे 1500 सध्या आम्हाला नकोय महिलांना, फक्त शेतकऱ्याची कर्जमाफी कर आणि शेतमाल त्यांच्या मालाला भाव दे, बस एवढंच आहे. आणि जो ही मोकाट गुंड सुटलेत ना, ह्यांना तात्काळ बंदोबस्त करा यांचा लवकरात लवकर. जेवढी अजितदादांना आणि जे कोकाटे साहेबांना विनंती आहे माझे हात जोडून की आमचा अंत पाहू नये यांनी. जर त्यांना अंतच पाहायचा असेल आमचा तर या म्हणा हो, तुम्हाला अंत काय असतो आमचा शेतकऱ्यांचा, तळतळत काय असते आमची, आमची व्यथा जर तुम्हाला समजूनच घ्यायच्या नसतील तर तुम्हाला आम्ही दाखवून देऊ छावा हे काय काय करू शकतो. या म्हणावं, एवढीच विनंती आहे माझी.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहिणीचा उल्लेख केला आपण, लाडकी बहीण बहीण म्हणून काय मागणी आहे तुमची?
हो, चुलीत मला बहीण म्हणून मग आमच्या लाडक्या बहिणीच्या तू गाजरं तर दाखवलीस आम्हाला, फक्त गाजरं दाखवली कशापुरती, मतदानापुरती, निवडून येण्यापुरती आम्हाला गाजरं दाखवली. कुणी भीक दाखवली. अरे भीक तुझी नकोय आम्हाला. आमचे नवरे, आमचे शेतकरी पुत्र, आमचे नवरे शेत करतात, घाम गाळतात शेतात, त्यांचं काय, त्यांच्या हमी भावाला मालाला हमी भाव दे, त्यांच्या व्यथा तू ऐकून घे आणि मग आम्हाला जी दाखवले ना लालच, गाजरं दाखवलेत ना, ते तुझ्याच खिशात राहू दे. फक्त आमचं एवढंच कर्जमाफी कर आणि शेतकऱ्यांच्या हमी भाव दे. आणि जी मोकाट गुंड आहेत ना त्यांना ताबडतोब आळा बसला पाहिजे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
छावा संघटना महिला आक्रमक झाल्या आहेत. यांची मागणी आहे की Suraj Chavan तात्काळ निलंबित करून पदाचा राजीनामा घ्यावा व सुनील तटकरे यांना भेटीची वेळ द्यावी असं यांचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.